नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं जे कठापूरचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते अ, प्रधान या बैलांना आणि अ, सोबत पाहिला शंकर.
शंक
तर काय सांगाल दादा आजच्या विजयाबद्दल? गावचं मैदान आणि आज एक नंबर केलाय, काय सांगाल त्याबद्दल?
आज अ, भैरवनाथ केसरी ह्या ग्रुपनं अ, एक अ, पहिल्याच वर्षी मैदान आयोजित केलेलं होतं. अ, भरपूर गाड्या आल्या, अपेक्षेपेक्षा भरपूर गाड्या आल्या आणि चांगल्यारीत्या अ, मैदान पार पडलं. आणि आम्ही आम्ही जे अ, ज्या पद्धतीने तुम्हाला बाईटमध्ये सांगितलं होतं की ज्या पद्धतीने आम्ही मैदान एकदम क्लिअर करणार आणि पारदर्शक करणार, अशा पद्धतीने आम्ही पूर्ण पारदर्शक मैदान केलेलं आहे. आणि जो एक नंबर आमचा झाला त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर आम्ही आमच्या बैलाचा हा पहिलाच गुलाल आहे आणि पहिलाच गुलालात त्यानं आज एक नंबर केला. आम्हाला आज ह्याच्यापेक्षा म्हणजे भरपूर आनंद आहे. ह्याच्या म्हणजे ह्याच्या पुढं काय आम्ही सांगू शकत नाही.
कसं काय आजचं नियोजन कसं झालेलं त्या बैलासोबत पळायला?
आ- आजचं नियोजन अ, प्रशांत डायव्हर चिंचनेर, निलेश अ, केंद्रे कठापूर, अमन बालदार, अ, शुभम केंद्रे हे आमचे सगळे आणि अ, प्रधान ग्रुप म्हणून अ, परत अ, ह्या पूर्ण सर्व मित्रांनी
बोल,
पूर्ण सर्व मित्रांनी हे मैदान अ, ह्याचं नियोजन केलेलं होतं. आणि ह्याचं श- श्रेय असेल तर त्या सर्व प्रधान टीमला असेल, त्यांनी हे पूर्ण नियोजन लावलेलं होतं आणि चांगल्यारीत्या नियोजन झालं आणि चांगल्या पद्धतीनं गाडी पळाली आणि आमचं पारणं फिटलं.
काय सांगाल दादा, अं, सर्वसामान्य बैलगाडी मालक आहात तुम्ही आणि पहिल्यांदाच तुमचा बैल गुलालामध्ये राहिलाय, म्हणजे यापूर्वी कुठली मैदान गुलाल कसं झालंय कसं?
आम्ही जाईल तिथं गट पास करत होतो, आत्ता सेमीला मार खायचो, पण आज पहिल्यांदाच सेमी पास केला आणि एक नंबरला राहिलो. आणि अं, हा नाद खरं म्हटलं तर करायचा झाला तर आम्ही आमचे वडील आणि चुलते भगवान दगडू केंद्रे म्हणून अं, एक बैल व्यापारी म्हणून प्रसिद्ध बैल व्यापारी होते आणि त्यांच्या इच्छेसाठी हा आम्ही अं, पूर्ण सगळा हा नाद करत आहे. आणि त्यांच त्या त्या अनुषंगाने आज अं, त्यांची बी इच्छा पूर्ण झाली आणि आमचं आज अं, ह्या बैलानं प्रधाननं पूर्ण पारणं फेडलं.
अं, पहिलंच वर्ष दादा आयोजनाचं होतं आणि प्रचंड असा तुमच्यावर अं, म्हणजे एक प्रकारचा विश्वास दाखवला बैलगाडी मालकांनी, त्याबद्दल काय सांगाल?
हो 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 हो.
म्हणजे कारण मला वाटतं या सीझनचं सर्वात मोठं मैदान हेच झालंय.
नाही, पूर्ण सर्व
म्हणजे आता एक दोन मैदान एक दोन महिने झाले मैदान सुरू आहे, रोज मैदान सुरू आहेत कुठं ना कुठे, पण एवढं मोठं मैदान पहिल्यांदाच झाले, काय सांगाल?
नाही, सर्व बैलगाडीवाले म- सर्व बैलगाडी मालकांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि ज्या पद्धतीनं आम्ही म्हटलो की आम्ही पारदर्शकपणे मैदान करणार, अशा पद्धतीनं पूर्ण सर्व बैलगाडी मालक आमच्या अ, शब्दाला मान देऊन आले होते. त्या पद्धतीने आम्ही पूर्णपणे त्यातनं आणखीन संभाजीनगरचे बैलगाडी मालक असतील त्यांनी बी आम्हाला सा- आम्हाला फोन केलेला होता की आमच्या रिंगी चालेल का म्हणून, तर आम्ही त्यांना म्हटलो होतो चालेल, पण आम्हाला परत दोन दिवसापूर्वी अ, संघटनेनं आम्हाला म्हणजे ह्याची जास्त कल्पना नव्हती रिंगेची, पण संघटनेचा आम्हाला फोन आला आणि संघटना म्हटली की अ, आपल्याकडं अ, असा असा निर्णय झालेला आहे आणि सातारा छकडीच अ, पळवली जाते आणि त्या निर्णयाला आम्ही अ, तुमच्या बाईटमध्ये सांगितलं होतं, जो संघटनेचा अ, निर्णय असेल त्या पद्धतीने नियम असतील त्या पद्धतीनं आम्ही पूर्ण मैदान पार करणार. अशा पद्धतीनं आम्ही इथं आल्यानंतर संभाजीनगरच्या बी अ, बैला मालकांना सांगितलं, गाडी मालकांना सांगितलं आणि त्यांनी बी आमच्या शब्दाला मान्य दिला, मान दिला.
मला वाटतं ते रिंगी छकडी घेऊन आलेले सकाळी, मला दिसले एक दोन तीन जणांच्या रिंगी छकडी.
हो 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 बरोबर आहे. आणि ते प- भरपूर लोक आलेले, पण त्यांनी बी आम्ही अ, जे आपल्या अ, संघटनेने नियम सांगितलेला त्यानं संघटनेचा नियम बी त्यांनी मान्य केला आणि त्यांनी सातारा छकडीवरती पळाले, त्यांचा बी आम्ही आभार मानतो.
प्रधानची सुरुवात कुठून झाली, कुठून घेतलेलं त्याला, काय सांगाल त्याबद्दल?
हा प्रधान आम्ही माळशिरसमधून नितीन गोरे यांच्याकडून घेतलेला आणि तिथून आम्ही अ, सु- सुरुवात झाली त्याची.
बर, अं, तुम्ही म्हणाला गट सापडत होता पण सेमीला कुठं तर मार खात होता, काय नेमकं कुणाचं चुकत होतं ते?
हो हो.
अं, त्याचं पळण्यात कुठेतरी काय प्रॉब्लेम वाटत होता का? अं, कुठं तुमचं नियोजन वगैरे चुकत होतं, काय सांगाल त्याबद्दल?
आता त्याचं अं, पाळण्याचं म्हटलं तर तो पळत तर भरपूरच होता. आम्ही जेवढी जेवढी बैल घातली प्रत्येक बैलाला ते तो पूर्णपणे म्हणजे कुठंच कमी पडलेला नाही. मग तिथंच आम्हाला म्हणता येईल की आमचं थोडंसं काय नियोजन चुकत असेल, पण अं, त्याने आम्हाला जसं मैदान चालू केलं तसं कुठल्याच मैदानाला असं नाही झालं कधी की तो कमी पडलाय म्हणून.
आतापर्यंत कोणत्या कोणत्या बैलांसोबत पळालाय म्हणजे प्रधान, काय सांगाल त्याबद्दल? अं, आणि कोणत्या खांदी पळतो तो, म्हणजे दोन्ही खांदी.
तो दोन्ही दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी आतनं बाहेरनं पळतो.
बर,
तो अं, जिने- जीवन ड्रायव्हर नाम त्यांच्या बल्ली बरोबर पळालाय, अं, वाघेरीचा वजीर आहे त्याच्या बरोबर पळालाय, वा वाघोलीचा शंकर आहे त्याच्या बरोबर पळालाय आणि अं, त- तडसरचा चिमण्या आहे त्याच्या बरोबर पळालाय.
अं, अजून दादा पण आहेत आपल्या संग, त्यांना घेऊया. अं, दादा काय सांगाल, एक गावचं मैदान आणि गावच्या मैदानासमोर अं, प्रधाननं कुठेतरी आपलं शान कायम राखली म्हणावं लागेल, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
अं, तसं बघायला गेलं तर गावचं मैदान असलं तरी आम्ही अं, रितसर पडलो आणि आम्हाला आमच्या खोंडावर पूर्णपणे विश्वास होता की आपल्याला आज ह्या शंभर टक्के गुलाल मिळवून देणार.
तरी अं, प्रधानला फायनलला खाली नेताना जरा उशिरा गाडी नेली तुम्ही, कारण सर्व गाड्या खाली गेलेल्या, त्यानंतर शेवटी गाडी सर्वात तुमची होती, काय नेमकं का लेट झाला, काय काय?
लेट झालं म्हणजे अं, काय झालं, अं, ते लहान पोरांचा गावातचं मैदान असल्यामुळे गावातली लहान पोरं बरीचशीच होती.
बर
लहान पोरांनी एवढं एवढी पोरं मागं होती ना, तर गर- लहान पोरांच्या गर्दीमुळे आम्हाला खाली जायला वेळ झाला, बाकी काही नाही.
अं, दादा काय असतं की अं, गावची गाडीने एक नंबर केला की अं, प्रेक्षकांचे किंवा बैलगाडी मालकांना वाटतं की अं, काहीतरी प्लॅनिंग केलं असेल यांनी, पण तुम्ही सहा नंबर तासावर पळला, म्हणजे असं काय नव्हतं की मधनं गाडी पळली, आणि मधनं गाडी पळून ती मुद्दाम चिठ्ठ्या काढून एक नंबर केला, त्याबद्दल काय सांगाल?
हो, तसं बघायला गेलं तर वासरावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. कारण का आम्ही आता मगाशी आमचे अं, मोठे बंधू दादा म्हणालेच की आम्ही गट पास करायचो आणि सेमीला कुठेतरी आम्हाला अडचण येत होती, पण गट आम्ही असं पास केलेत की पब्लिकने पळून गट पास केले. त्यामुळे आम्हाला विश्वास होता की आपण कुठल्याही साईडला येऊन द्या, कुठनं पळून द्या, आपल्याला काय अडचण, आपला खोंडा शंभर टक्के आपल्याला गोला मिळवून देणारच.
जो प्रधान बैल आहे त्याची सर्व देखभाल अं, हा मुलगा करतो, परिचय द्या तुम्ही.
माझं नाव अमन पल्लवान कठापूर नावानं मला सगळी ओळखते ती मैदानात.
आज काय आनंद आहे?
आनंद आहे की एक एक नंबर केला वासरानं.
बर
आम्ही वासरात सात मैदान खेळलो. सात मैदानात आम्हाला <clears throat> सात मैदानात आम्हाला तीनच मैदानी आम्ही फेल गेलो. बाकी बाकी सगळ्या मैदानात आम्ही गटपास आहे.
बर अं, कुठे तर रखरख मनामध्ये राहत होती का, म्हणजे
नाही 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 मी नाही अशी काय रखरख लागलीच नाही आम्हाला.
का बैलाची सुरुवात आहे त्यामुळे काय वाटत? बर
मी आमच्या पोरांना म्हणताना म्हणलेलं की जी गाणं आपलं वाजलं नाही ते उद्या आपलं गाणं वाजणार.
म्हणजे तुमचा अं, विश्वास होता एखादं एखादं मैदान तरी हा आपला गुलालात ठेवणार आपल्याला.
विश्वास होता, हो होता होता. आपल्या वासरात सातवं मैदान आहे, आम्ही आठवं मैदान आहे, आठवं मैदान आज एक नंबर केला त्यांनी.
आता आदतच आहे ना?
आजच आहे.
आदत आहे. अं, कसं म्हणजे नियोजन करताय त्याचं देखभाल वगैरे, त्याचं जे अं, सराव झाला किंवा पोहणी वगैरे झाली ते कशा पद्धतीने असते का?
पवनी त्याला गॅप असली की पवनी असते, चालावून असतं.
बर
पोरं असते ती बरोबर गाडीला यायला झोपतो आम्ही चकड्याला.
तर किती म्हणजे किती मैदानानंतर बाहेर काढता त्याला?
आम्ही कोंड वीस दिवसाशिवाय काढत नाही, वीस दिवसानंतरच.
बर अं, दादा आता जो शंकर बैल घातलेला त्याबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने जोडी पाहिली ती?
हा शंकर बद्दल म्हणजे शंकर परशांत आमचा पहिला लहानपणा म्हणजे म्हणजे आमचा पहिला पसंत मित्र शंकरचा. शंकर आम्ही पहिल्यापासून पळताना बघितलाय आणि शंकरचा एक गुण की तो ह्या भागात आला की राहणारच, म्हणून तो बैल आपण घातला. आणि ब
आणि मेन म्हणजे अं, बैलगाडी क्षेत्रातील एक अं, नामांकित जॉकी म्हणून संबोधितला केलं जातं असे प्रशांत ड्रायव्हर, फायनलचा ज्यावेळेस निकाल आणि त्यांना माहित होतं एक नंबर केला, त्यावेळेस चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो वेगळाच होता, त्याबद्दल काय सांगाल?
जॉकी हो समोर हो.
म्हणजे तुम्हाला आधी सांगितलेलं काय एक नंबर फिक्स आहे बाबा काय?
नाही असं काय सांगितलं नव्हतं, पण आपला वासरू आपल्याला विश्वास होता.
बर बर
तरी आपला वासरू अजून आजारीच आहे म्हणायला गेलं तसं.
बर काय झालं एक्झॅक्टली?
तर वासरू आपलं पाय काढत.
म्हणजे पाय काढते
डावा पाय काढतो.
तरी पण अं, त्यानं आज कमालच केली म्हणावं लागेल शंभर टक्के.
के कामाला गेली हो.
प्रशांतला श्रेय जायला म्हणून.
आत्ता कसं आहे म्हणजे आत्ता तब्येत कशी आहे? आता आज आज पळण्यावरून कशी वाटली तब्येत?
आता तब्येत आज ॲग्रेसिव्ह होता आणि दोन दिवस झाले तो फुल मस्त होता, तर मला शंभर टक्के वाटलेलं तू काम करणार.
बर. जवळपास नाही म्हटलं तर आज अं, सरासरी एक साडेचारशे ते पाचशे गाड्या आलेल्या. साडेचारशे गाड्यात एक पळून एक नंबर करणं म्हणजे काय जोक नव्हे.
जोक ना हो.
त्याबद्दल काय सांगाल?
काय आता नशिबाचा भाग होता, आपलं वासरून पडलं, कष्ट पोरांचं, बाकी नाही काय.
हा. अं, अं, जो शंकर बैल आहे तो कुणाचा एक्झॅक्टली म्हणजे कसं काय सोबत पाहते?
नानासाहेब तरस,
नाना शिवतारे म्हणून आहेत, नाना सॉरी नाना तरस
नाना तरस,
बर.
प्रशांत ड्रायव्हर.
आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर त्यांचा बैल आहे.
त्यांचा बैल
इकडं आल्यानंतर प्रशा प्रशांत ड्रायव्हर यांच्या नियोजनात असतो.
पहिल्यांदाच जोडी पाहिली ही?
हो, पहिल्यांदाच जोडी पळाली.
पहिल्यांदाच जोडी पाहिली.
ह्याचं श्रेय झालं तर आम्ही प्रशांत ड्रायव्हरलाच देईन. त्यांनी मी चांगल्या पद्धतीनं आणि चांगली गाडी मानली.
अं, आम्हाला भविष्यामध्ये ही जोडी पाहायला भेटेल का?
हो हो, आम्ही तर पळवणार.
आणि अं, बरेचशा म्हणजे अं, मनामध्ये असं वाटत असेल की पहिल्यांदाच मैदान घेतोय, कुठेतरी एक प्रकारची भीती वगैरे काय होतं की की कशा पद्धतीने होतंय मैदान, म्हणजे रिस्पॉन्स कसा मिळतोय?
नाही, ऍक्च्युली काय झालेलं, आम्ही आमच्या टीमला असं सांगितलेलं की मैदान आपण घेतोय, आपलं मैदान आहे, मैदान एकदम रिक्सर करायचे, पायरा करताना अशा पद्धतीने करा, आपल्याला बाहेरून जरी पळायला लागलं तरी पळायची तयारी ठेवायची, कुणी आपल्याला आतनं चिठ्ठी निघल बाहेर निघल असं काय नाही.
कारण
आम्ही पहिल्यांदा गटाला पळालो चार नंबर चार नंबर फाटीतून, सीमेला पळालो तीन नंबरमधून आणि फायनलला पळालो सहा मधून. पण आम्ही अशी मी सांगताना सांगितलं होतं की आपण एकदम पहिलं मैदान घेतोय, चांगल्या पद्धतीने घेतोय, त्यामुळे आपलं जे नियोजन पाहिजे ते आपल्याला कुठल्याही पद्धतीनं बाहेरनं पळायला लागलं, आतनं पळायला लागेल, जिथं फाटी येईल तिथनं पळायला लागेल, अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा.
अं, तसं तुमचा व्यवसाय काय म्हणजे बैलगाडी क्षेत्र सोबत अं, कसं काय?
मग मग आमचं बैलगाडी क्षेत्र आहे, माझ्या वडिलांचा आणि चुलत्यांचा बैल व्यापार होता आणि अजून बी आहे चालू, आणि माझा स्टोन क्रशर आहे.
बर. बर. अं, म्हणजे बैलाचा व्यापार म्हणजे कोण अं, कोण करतं कसं काय म्हणजे?
ऍक्च्युली आमचे आता वडिलांना वयामुळे जमत नाही, त्याच्यामुळे आमचा भाव आहे प्रवीण भगवान केंद्रे म्हणून ते करतात.
अं, कशा पद्धतीने म्हणजे अं, विक्री खरेदी विक्री असते का काय?
हो, खरेदी विक्री असते.
बर.
खरेदी कर्नाटकपासून आम्ही बैल आणतो आणि इथं भागात विकतो.
बर.
आता बैलांचं थोडंसं कमी झाल्यामुळे मशीनचा व्यापार चालू आहे.
बर.
बैलांचा बी असतो पण बैलांचा थोडा कमी, मशीनचा जास्त.
मग त्यांचं मार्गदर्शन कुठेतरी तुम्हाला लाभतं का म्हणजे?
हा नाही,
कारण अनुभव तर आहेच बैलगाडी क्षेत्रातला त्यांना, कारण खरेदी विक्री म्हटलं तर बैलाचं संपूर्णच आपल्याला माहिती असावं लागतं.
हो आता हो बरोबर आहे.
काय सांग?
नाही ऍक्च्युली काय आहे की हा व्यापार असल्यामुळे आम्हाला बैलातली पूर्णपणे माहिती आहे आणि त्याचं तो अनुभव आम्हाला कामी आला की आमचा बंधू आहे, त्याच्या निव त्याच्या त्याला दाखवूनच हा त्यानं खोंड घेतलेला होता.
बर.
त्यानं पूर्ण त्याच्या नियोजनाखाली घेतला आणि त्याच्याबरोबर त्याचे मित्र आमच्या गावातले दादू मदने म्हणून एक ड्रायव्हर आहेत जुने, ते दादू मदने होते, परत बुवा ड्रायव्हर जे जे होते ते होते आणि चंदू ड्रायव्हर म्हणून विसापूरचे होते.
ह्या ह्या त्यांनी त्यांना हे त्यांचे मित्र होते, हे त्यांच्या सगळ्यांच्या निदर्शनास घालून हा बैल घेतलेला होता.
दावणीला याच्यासोबत किती बैल आहेत काय?
हा एकटाच आहे. हो.
एकटाच आहे फक्त बस. म्हणजे लाडका बैल आहे तुमचा.
हो, लाडका लाडका.
शंभर.
फक्त आमचा पहिला एक ह्याचं प्रधान काम नाव ठेवायचं कारण असं की आमचा पहिल्यांदा स्टार्टला आमचा बी पहिला एक बैल होता, त्याचं बी नाव प्रधान होतं, तो बी पळत होता म्हणून आम्ही, आणि त्यानंतर बंदी बसणं थोडंसं बंद झालं म्हणून परत हा घेतल्यानंतर ह्याचं बी नाव प्रधान ठेवलं.
बर. त्याची कुठेतरी आठवण ठेवावी म्हणून तुम्ही याला ठेवलं.
हो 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 आमच्या घरात पूर्णपणे दहा बाय पंधराचा बॅनर आहे त्याचा मोठा, मग फ्लेक्स किंवा फ्रेम करूनच लावलेली आहे, त्या आठवणीसाठी आम्ही घेतले.
बर. म्हणजे आज अजून पण आठवणीत आहे शंभर टक्के.
हो, शंभर टक्के
अं, तर दादा खूप सुंदर मुलाखत दिली आणि असंच आम्हाला अं, जे बैलगाडी मालक आहेत त्यांना तुम्ही पुढच्या वेळी ज्यावेळेस मैदान आयोजित करणार त्यावेळेस अजून चांग अजून यापेक्षा चांगली बक्षीस द्यावाल आणि
शंभर टक्के पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा बक्षिसात वाढ होणार आणि चांगल्या पद्धतीची बक्षीस राहणार.
चालतंय दादा, खूप सुंदर मुलाखत दिली आणि असंच आपला प्रधान आणि जो शंकर बैल सोबत आहे तो ही गाडी गुलालात राहील किंवा प्रधान पण आपला गुलाल करत राहील अशी अपेक्षा करतो.
Thank you, धन्यवाद.
जमलंय.
अहो काय सांगायचं, सकाळपासून मी सकाळी साडेआठ ते नऊ वाजता आलोय, सकाळपासून उभा आहे.
बर बर बर. खरी मेहनत आज कळली असेल आयोजक म्हणून, बैलगाडी मालक म्हणून होता तुम्ही?
बैलगाडी मालक म्हणून, पंच म्हणून.
नाही, बर. पंच नाही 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 ब- इतर वेळेस बैलगाडी मालक असतात, आज पंच म्हणून काय वेगळं अवघड काम असतंय की?
पंच म्हणून अवघड का माझी दिवसभर एक मिनिट सुद्धा बसलो नाही.
म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरनं जाणवतंय तुमचं थकवा किती आहे. कारण तुम्ही म्हणाल जेवलेला पण नाही तुम्ही सकाळपासून.
नाही गेलो.
अं, तरी पण समाधान वाटतंय का? हे, अं, म्हणजे पोटात काय नसलं तर चालतंय, पण एक प्रकारे मानसिक समाधान वाटतंय का?
समाधान वाटतं म्हणजे चालतंय, पण वाटतंय वाटतंय शंभर टक्के.
शंभर टक्के वाटतंय.
हो,
आणि बैलगाडी मालकांनी दाखवला जो विश्वास, त्याबद्दल काय सांगाल?
नाही ते शंभर टक्के खराब झाला बैलगाडीवर.
खरा झाला. आणि कटापूरचं एकदम पहिलं पर्व होतं, पण रितसर तुम्ही सिद्ध केलं की तुम्ही कुठल्याही गाडीवर अन्याय करणार नाही.
हो, आणि नाही नाही शंभर टक्के नाही करत.
बर, चालतंय काका, धन्यवाद.